जे पेरलं ते उगवणारच ही म्हण फक्त शेतकऱ्यांपुरती मर्यादित नाहीये. राजकारणातही बी पेरली जातात, शब्दांची, विश्वासांची, संधीची आणि कधी कधी गद्दारीची. एकनाथ शिंदेंनी जेव्हा शिवसेनेतून बंड केलं तेव्हा त्यांनी एक नवीन पीक लावलं, खऱ्या शिवसेनेचं. भाजपसोबत सत्ता मिळवली, मुख्यमंत्री पदही गाठलं. वाटलं आता राजकीय शेत बहरणार, पण झालं उलटच. शिंदेंनी बंड करून ज्या भाजपसोबत हात मिळवणी केली होती, आज त्याच पक्षांनी शिंदे गटाची ताकद कमी करायला किंबहुना शिंदे गटाचं अस्तित्वच संपवायला सुरुवात केली आहे असं म्हणायला हरकत नाही. eknath shinde तर बरेच बॅकफुटला गेलेत. आज त्यांच्या सभांमधलं ऊर्जित गायब झालंय, पक्षात गोंधळ आहे, कार्यकर्ते संभ्रमात आहेत आणि विरोधक तर रोजच नवा टोला हाणतायत. आणि शिवाय भाजपनं शिंदेंची अशी राजकीय कोंडी केली आहे की शिंदेंच्या गटाची अवस्था ना घर का ना घाट का अशी झाली आहे, अशा चर्चा आहेत. नेमका विषय काय? आधी उद्धव ठाकरे यांना भाजपनं डंका दिला, त्यांचाच पक्ष फोडला, चिन्ह देखील गेलं आणि आता एकनाथ शिंदेंची ताकद देखील कमी केली जाते. म्हणजे भाजपला नेमकं शिवसेना पक्षच संपवायचा आहे का, असा प्रश्न आज प्रत्येकाच्या मनात घर करून उभा राहिलाय. भाजपनं शिंदेंना कसं अडकवलं? शिंदेंना मोहरा बनवून आता भाजपनं शिंदेंची कशी कोंडी केली आहे? अमित शहा शिंदेंना फसवतायत का? हे सर्व मुद्दे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. गेल्या काही वर्षात महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे सतत उलतापालथीचा खेळ. सत्ता, मत, निष्ठा आणि नाव सगळंच पुनर्भाषित झालंय. जो पक्ष शेजारी बसायचा तो आता समोरचा विरोधक झालाय आणि जो विरोधक होता तो सत्तेचा भाग बनलाय. 3 वर्षांपूर्वी एकनाथ शिंदेंनी शिवसेनेतून बंड केलं आणि त्या निर्णयानं फक्त पक्षच नाही तर राजकारणाचं रसायनच बदलून गेलंय. आज शिवसेना 2, ठाकरे गट महाविकास आघाडीत तर शिंदे गट महायुतीत. राष्ट्रवादी काँग्रेसची ही तशीच अवस्था. शरद पवारांची राष्ट्रवादी महाविकास आघाडीत आणि अजित पवारांचा गट महायुतीत. एका झटक्यात पक्षाच्या चिन्हांना दुहेरी अर्थ लाभलेत. या सर्व घडामोडींचा खरा परिणाम हा झालेल्या निवडणुकांवर दिसून आला. यामध्ये महाराष्ट्राच्या जनतेने लोकसभेला वेगळाच कौल दिला आणि विधानसभेला वेगळाच कौल दिला. त्यामुळं स्पष्टपणे मतदार नेमकं कोणाच्या बाजूने हे काही अजून कळलेलंच नाहीये. पण याच अस्तित्वाची खरी परीक्षा आता आहे. म्हणजेच काय, तर येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या महत्त्वाच्या आहेत. पण पूर्वी एकत्र लढणारे आता समोरासमोर उभे ठाकलेत, मतदारही गोंधळलेत. आपला उमेदवार कोण हा प्रश्न पुन्हा नव्यानं निर्माण झालाय. गाव पातळीवर नाती, निष्ठा आणि जातीय समीकरणं महत्त्वाची असतात, पण जेव्हा पक्षच दोन फाट्यात विभागले जातात तेव्हा स्थानिक राजकारणात सत्तेची नवी समीकरणं जन्म घेतात. 3 वर्षांपूर्वी महाराष्ट्राच्या राजकीय नकाशावर एक मोठा भूकंप झाला. उद्धव ठाकरे यांचं सरकार कोसळलं आणि एकनाथ शिंदेंनी अचानक मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. शिवसेनेतून बंड केल्यानंतर भाजपसोबत हातमिळवणी करत शिंदे यांनी सत्ता गाठली आणि एक वेगळाच इतिहास लिहिला गेला. त्यानंतर 2024च्या विधानसभेत मात्र त्यांच्या वाट्याला उपमुख्यमंत्री पद आलं. 2024ची विधानसभा झाली, लोकसभा झाली आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि शिंदेंसमोर आता मुंबई आणि ठाणे महापालिका निवडणुकीचं रिंगण आहे आणि हेच रिंगण एकनाथ शिंदेंच्या राजकीय प्रवासाची खरी परीक्षा ठरणार आहे. ठाणे हे त्यांचा गड मानला जातो आणि मुंबई हे बालेकिल्ल्याचं प्रतीक. या दोन्ही ठिकाणी विजय मिळवणं म्हणजे त्यांच्या निर्णयाला जनतेची शिक्कामोर्तब मानलं जाईल. पण पराभव झाला तर बंड केल्याने जनाधार गमावला असा टोमणा त्यांच्याच विरोधकांकडून ऐकायला मिळेल. शिवाय पुढचं राजकीय भविष्य स्वतःच्याच बालेकिल्ल्यात ढासळेल हे नक्की. राजकीय वर्तुळात अंदाज मानले जात आहेत की उद्धव ठाकरे यांच्यानंतर आता एकनाथ शिंदेंचीही कोंडी होण्याची शक्यता आहे. कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम, भाजपच्या सावलीत असलेली सत्ता आणि जनतेत असलेला निर्णयाबाबतचा गोंधळ, हे सगळं पाहता शिंदेंची अवस्था ना घर का ना घाट का अशी होत चालली आहे का असा प्रश्नही विचारला जातोय. कारण बंड केलं, मुख्यमंत्री पद मिळालं, पण त्यासाठी दिलेला मोबदला मोठा आहे. म्हणजेच काय, पक्षातील विश्वास, बाळासाहेबांच्या ठाकरे घराण्यातच धक्का आणि शिवाय जे काही झालं ते सर्व भाजपच्या म्हणण्यावरून. पण आता जर भाजपनं धक्का दिला, साईडलाईन केलं तर eknath shinde सगळं गमावून बसतील आणि शेवटी हिसकावून मिळालेली सत्ता किती काळ टिकणार हे यंदाच्या महापालिका निवडणुकामध्ये कळेलच, अशाही चर्चा आहेत. एकेकाळी शिवसेनेचा अभेद्य किल्ला म्हणून ओळखली जाणारी मुंबई महानगरपालिका आज भाजप आणि शिंदे गटाच्या गनिमी काव्यात सापडली आहे. भाजपनं आधी उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडण्यात शिंदे गटाला साथ दिली, मुख्यमंत्री पदही दिलं, पण आता या सौजन्याच्या बदल्यात भाजपला मुंबई, ठाणे आणि पुण्यात सत्ता पूर्णपणे हवी आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या नुकत्याच झालेल्या दौऱ्यात हीच चर्चा केंद्रस्थानी होती की सूत्रांच्या मते eknath shinde यांनी मुंबईत 107 जागांची मागणी केली, पण शहा यांनी केवळ ऐकून घेतलं, आश्वासन मात्र नाही दिलं. याच दरम्यान भाजपकडून स्वबळावर निवडणूक लढण्याचा विचार सुरू झालाय. याचा अर्थ स्पष्ट आहे, सत्ता ही भाजपसाठी अंतिम लक्ष्य आहे आणि शिंदे गट एक उपयुक्त पर्याय इतकंच आहे. यावरून तुम्हाला काय वाटतं? उद्धव ठाकरे यांना बाजूला करत भाजपने शिंदेंना पुढं आणलं, पण आता तेच शिंदेही भाजपच्या रडारवर येणार का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.